जैनवाडी, मुक्काम पोस्ट जैनवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या गावातील शेतकरी आहेत माननीय किरण दानोळे सर आणि त्यांचे चिरंजीव आहेत आणि यातले त्यांचे सहकारी गावातील शेतकरी मंडळी आहेत. तर जाणून घेऊया तिने जे काय आपण Ankush Patil ॲग्रोच्या तंत्रज्ञानानुसार त्यांनी निविष्टामध्ये 1 लाख रुपयाचा खर्च 20,000 रुपयेमध्ये 20%मध्येच कसा बसवला आणि त्यांना काय फायदा झाला आपण बघूया. किरण दानोळे साहेब, तुमचा नंबर सांगा महाराष्ट्राला.
माझा नंबर 9970 9970370203 असा माझा नंबर आहे व्हॉट्सअपचा आणि हे व्हॉट्सअप वापरतो. आणि मला जे मी यांच्या कार्यशाळेला मी करकंबला गेलो, बऱ्याच कार्यशाळा अटेंड केलं आणि जे 70% बचत होते शेतकऱ्याचं ते फॉर्म्युला ह्यांच्याकडनं लगेच मी दुसऱ्या दिवशी घेतलं आणि त्या फॉर्म्युलानुसार मी मिरचीला, झेंडू, डाळिंब आणि ह्याला वापरलं आणि ऊसालासुद्धा वापरलं. आणि मग मी ऊसाला खांदणी केली होती, पण लागवड काय मी टाकली नव्हती. 052 4 हे असलं काय मी म्हणजे 10 26 19 19 हे असलं काहीच मी टाकलं नव्हतं. पण मी ह्यांचं पुन्हा 05234 मी तयार केलं आणि त्या तयारीनं आम्ही केलो अमिनो ॲसिड तयार केलं, ते बी सोडलं ऊसाला. त्याच्यामुळं माझ्या ऊसाची जाडी आणि उंची वाढली. आज मी जानेवारीतला ऊसला पहिल्या आठवड्यात लावलेला, आता कट रेवळे, आता माझं 25-30 कांड्यावर ऊस आहे. अतिशय वाढ ऊसाची झालेली आहे. आणि मला माझं डाळिंब एक बुडका आहे, एक बुडका, त्यात मी वर क्रॅप कवर टाकला होता नाशिकवरून आणून. ते आता क्रॅप कवर टाकलं, त्याला बी स्टेटमेंट ह्यांचं केलं. सगळ्या गोष्टी ह्यांची तयार केलेल्या सगळ्या प्रोडक्ट मी वापरलो, ते अमिनो ॲसिड वगैरे. त्याच्यामुळं माझं डाळिंब अतिशय फुगलं आहे. आता 15 दिवसाला त्याला मार्केटला, 25 तारखेला मार्केटला आता मागणी आहे त्याला. सध्या गणपतीच्या सीझनला ते पण पुण्यात ते वाटप करतात. त्यांनी आम्हाला आता 200-250 रुपयानं मागणी केलेली आहे. पण मी सांगितलं ज्या त्यावेळेला रेट असतील, जे 25 तारखेचं रेट जे आहे ती रेट मी फायनल करून देणार असं त्यांना आमचं ठरलेलं आहे. तर एक नंबर बाग माझं कलर आणि फुगलेला आहे माल, तिथं बी आपण व्हिडिओ काढणार आहे. तर
बर, आता जे काय आपण दुकानातून किंवा जे काय बाजारातून आपण निविष्ठा ज्या 52 34 वगैरे 6,000च्या बॅग आणतोय, 60 20 वगैरे जे काय 6,000चं आणतोय आणि आपलं 52 34 60 20 1,500त 1,700 रुपयात तयार होते. दोन्हीत काय तुम्हाला कमी पैसे आहेत म्हणून रिझल्ट कमी वगैरे असं काय वाटतंय का तुम्हाला?
काय नाही, आम्हाला आमच्या मुलाला आणि डॉक्टर साहेबाला आणून दाखवलं आणि त्याने आम्ही तयार केलो. तिसऱ्या दिवशी आमच्या प्लॉटला काळुकी आली, भयंकर काळुकी आली आणि तिसऱ्या दिवशी आम्हाला थेट रिझल्ट मिळाला. तिसऱ्या दिवशी डोळ्याला एवढा रिझल्ट मिळाला की अगदी एक नंबर आम्हाला रिझल्ट मिळाला.
आता आपण त्यांचे मित्र डॉक्टर साहेब आहेत, या डॉक्टर साहेबांच्याकडे बघूया आपण. डॉक्टर साहेब, तुमचं नाव सांगा आणि तुमचा नंबर सांगा.
मी डॉक्टर बाहुबली देवप्पा खाने, राहणार जैनवाडी. माझा मोबाईल नंबर आहे 9921416121. आणि
तुम्ही आता कुठं काय शाळा अटेंड केली ती?
आम्ही करकमला कार्यशाळा अटेंड केली. ते
ते सांगते ते खरं सांगते ते खोटं सांगते?
ह्यात काय खोटं सांगायचे काय विषयच नाही.
हां.
आम्ही दोघं मिळूनच गेलो, त्यांनाच मी घेऊन गेलो होतो. त्याच्या अगोदर राजू शेट्टीच्या बरोबर तुमचा जो कार्यक्रम झाला होता ते यूट्यूबला मी बघितलं होतं आणि नानासाहेब कदमांच्या संपर्कामुळं आम्ही तिकडं आलो होतो करकमला.
आता हे तुम्हाला काय वाटतं या शेतीमध्ये तुम्ही शेती करता?
ज्यावेळेस आणि त्याच दिवशी आम्ही मटेरियल, रॉ मटेरियल आणलं पंढरपूरहून राजेंद्र पाटलांकडून आणि लगेच बनवलं संध्याकाळी आणि ह्याला सोडलं झेंडूला, मिरचीला.
हां.
तर एवढं एवढं अजून पालवणी झालीच नव्हती ह्याची. तर चौथ्या पाचव्या दिवशी लगेच तोडा किती किती किलो किलो 600 किलोचा पहिला तोडा
चालू झाला. 600 किलोचा तोडा झाला.
पहिला तोडा,
झाला.
हां, दुसरा 700 किलो झाला आणि पुन्हा तिसरा तोडा टनाचा झाला आणि आता आज चौथा तोडा ठरला.
दुसरा? बर.
टनानंच चालू आहे आता तोडणी. आणि सेटिंग तुम्ही बघू शकताय.
आणि खर्च? खर्च?
खर्च तर एकदम 20 टक्क्यावरच.
20,000चं आणलेलं 10,000च केले अजून, 10,000च केले अजून एक्स्ट्रा शिल्लक आहे.
हा.
शेतकरी म्हणजे 100% तोट्यात जाऊ शकत नाही, किती जरी दर पडला तरी.
हा, कारण हा जो होणारा खर्च आहे मोठा लिक्विड खतामध्ये, औषधामध्ये, टॉनिकमध्ये, हे ह्याच्यामध्ये 20 टक्क्यानं जवळजवळ 20%च फक्त खर्च येतोय, बाकी सगळी बचत होते आपण घरी बनवल्यामुळं.
हां. अच्छा. हे आता दानोळे साहेबांचे चिरंजीव आहेत स्वप्नील दानोळे. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही आता ही सगळी शेती करताय सगळं?
आता आम्ही झेंडू डाळिंबात आंतरपीक केलेलं आहे मिरचीचं. मिरची सर्वसाधारण म्हणजे मल्चिंग पेपरवर 12,000 रोप बसवले 2.5 एकर म्हणजे 2.25 एकरात मध्ये पट्ट्यात डाळिंबीत, आणि दोन डाळिंबीच्या मध्ये झेंडूचे दोन रोपं घेतलेत.
हां.
2600 रोपं झेंडूचे आहेत. आम्ही सगळ्या प्लॉटसाठी 052 34 वगैरे तयार केले आणि त्याचा फायदा असा झाला की म्हणजे तयार करून बनवून तुम्ही जे म्हणजे स्टेटमेंट केलं होतं त्या पद्धतीनं आम्ही बघून तयार केलं आणि ते 052 34 आणि दुसरी गोष्ट अमिनो ॲसिड आणि ह्युमिक ॲसिड हे सगळे स्टिकर वगैरे, सिलिकॉन बेस्ड स्टिकर हे सगळे तयार केले आणि ते आता वापरायला चालू आहे. डाळिंबीला वापरतोय, मिरचीला वापरतोय आणि झेंडूला वापरतोय, ऊसाला वापरतोय. ऊसाला पण सोडलेत, ऊसाला पण रिझल्ट चांगला आहे. मिरचीला तर एकच नंबर आहे. मिरची पण प्लॉट चालू आहे, त्याच्यामुळं भरपूर सेटिंग 052 34ने एवढी काळोखी आणि एवढं सेटिंग झाले. तर आता बघू शकता तुम्ही प्लॉटमध्ये. आणि मिरचीचे चौथा तोडा चालू आहे आज आणि चांगल्या पद्धतीनं उत्पादन आम्हाला मिळालेलं आहे.
चला इकडे बघा शेतकरी बांधवांनो, ठीक आहे, मिरची मिरची दाखवा. आता तोडा चालू आहे मिरचीचा आणि ह्या सगळ्या मिरच्या बघतोय आपण आणि सगळी फुल सेटिंग बघतोय आपण, प्रत्येक ठिकाणी फुल आहे. आणि आपण बघतोय की आपली ही कमरेला मिरची लागली आता.
आणि झेंडू.
झेंडू जर बघितला तर झेंडू पण याच्यात आहे. म्हणजे 2.25 एकर आहे, पण ॲक्च्युली एक आड एक सरी आहे. म्हणजे तसा जर विचार केला तर 1 एकर 5 गुंठच हा मिरचीचा प्लॉट आहे.
मिरची.
1 एकर 5 गुंठचा असा मिरचीचा प्लॉट होतोय आणि 1 एकर 5 गुंठ्यामध्ये आता सरासरी प्रत्येक तोड्याला प्रत्येक पालव करणे म्हणतात इकडल्या भागामध्ये, आपण तोडणी म्हणतो, तर 1 टनाचे तोडणी होते.
हा, एक टनाची.
आता तुमचा आठवड्याला किती खर्च होतोय सरासरी औषधांचा?
आठवडा
औषध सध्या आम्ही बुरशीनाशक वगैरे एक तीन आठवड्यातून 2 ते 3 बुरशीनाशक होते. परंतु ड्रिप लिक्विड जी खतं आहेत ते आपण दिलेल्या मार्गदर्शनानुसार एकरी आता ते मिरचीला 5 लिटर सोडतोय.
किती सोडता तुम्ही? किती सोडता आठवड्यात? बघा, मिरचीला 5 लिटर म्हणजे खाली खताचा खर्च फक्त आठवड्याला 350 रुपये.
ती पहिल्यांदा आपण बनवलेलं ती.
हां, आठवड्याला. हां, आणि अमिनो ॲसिड वगैरे सगळा जरी धरला खर्च सगळा आपण धरला तर आठवड्याला अमिनो ॲसिड, सिलिकॉन स्टिकर, बाकी जे काय आहे आर्थोसिलिक सिलिक ॲसिड आणि का 500 रुपये पकडूया आपण, जास्तीत जास्त आपला आठवड्याला 1000 रुपये खर्च होतोय. आणि तुमचा आठवड्याला पालवे किती होते आता तोडणी?
1 टन होते.
1 टन. आणि दर काय आता?
आठवड्याला 2 तोड होते आठवड्यातून.
हां,
एक दीड पाऊन 2 टन, 2 1.75 टन पर्यंत मिरची निघते आठवड्याला.
आठवड्याला. आणि दर काय आता मिरचीला?
दर आता सध्या 55 आहे, 50 तर पण जाते कधी कधी, 60 रुपये जाते.
बघा, 1.5 टन जरी आपण धरूया आठवड्याला 1000 रुपये लिक्विड खताचा खर्च आहे आणि टॉनिक्स, अमिनो ॲसिड, आर्थोसिलिक सिलिक आणि 1000 रुपये बुरशीनाशक, म्हणजे 2000 रुपये खर्च आहे औषधाचा खताचा. आणि 50 रुपयेनं आणि आपल्या जर धरला 1.5 टनाचे तर 75,000 रुपये आठवड्याला इन्कम होते. तर कमी पैशामध्ये शेती होते, आपले पैसे वाचतायत. असं आपल्याला शेतकऱ्यांनी पैसे बचत करणे म्हणजेच पैसे मिळवणे. चल ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Ankush Patil agro मध्ये आपलं सगळ्यांचं सरस्वागत आहे. आज आपण बघतोय जैनवाडी गावात, जैनवाडी तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर या गावात आपण आलो आहे. किरण दानोळे हे जे शेतकरी आहेत आपले प्रगतशील शेतकरी या गावचे, तर यांच्या डाळिंबाच्या बागेत आलो आहे. तर किरण दानोळे साहेब, तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर 9960 9970370203.
9970
9970 37 02.
37 0203.
03, हां.
हां, तर हे बघतोय त्यांचे चिरंजीव आहेत आणि इथले परिसरातील ह्या गावातील शेतकरी बांधव आहेत. बघतोय ही व्हरायटी कोणती आहे, यांचे चिरंजीव आहेत, आपण जाणून घेऊया. कोणती व्हरायटी?
भगवा जाती डाळिंब.
भगवा. किती महिने झाले याला?
ह्याला आता 5.5 महिने झाले.
तर आपण बघतोय तर ह्या बघतोय की ही जी काय आपलं भगवा डाळिंब आहे, तर ह्या भगवा डाळिंब असताना एकदम बघतोय माल किती आहे बघा, मालाचा कलर बघा, कलर बघा, मालाचा शायनिंग बघा. ह्याचा आपण जर कलर बघितला तर हिने अमिनो ॲसिडचा वापर जास्त केलेला आहे. अमिनो ॲसिड वापरले, मायक्रोटेंट वापरले, या सगळ्या गोष्टी वापरल्यामुळं मालाची शायनिंग भगवा असून सुद्धा तुम्हाला वाटतंय का भगवापेक्षा यांच्यात एक शेतकरीला काय वाटतंय ह्या याच्यामध्ये?
हा, हे फळ बघितल्यावर, झाडं बघितल्यावर हा शरद किंग असेल असं वाटतंय, पण ह्यांनी सांगितलं की हा गणेश भगवा आहे.
हां, म्हणजे भगव्याला असा कलर, लाल कलर
आणि येत एवढा लाल येत नाही कलर शरद किंग सारखा.
हां हां
आणि हे पहिलंच पीक आहे ह्यांचं आणि भरपूर सेटिंग आहे ह्याच्यामध्ये.
हां,
जवळजवळ 50% माल काढून टाकला ह्यांनी अगोदर.
काढून टाकलाय. तर शेतकरी बांधवांनो, त्याला अमिनो ॲसिड किती वापरले तुम्ही?
अमिनो ॲसिड 5-5 लिटर असं 3-4 वेळा वापरले मी. हे पाचवा आज वापरणार आहे.
बघा, 600 झाड आहेत, 600 झाडांना 20 लिटर अमिनो ॲसिड वापरले. अमिनो ॲसिड आपण सांगतोय, अमिनो ॲसिड जास्त वापरल्यामुळं हा तुम्हाला जो परिणाम दिसतोय अमिनो ॲसिड, आणि हिने 52-34 वापरलेत. मरला पण हिने सॅलिसिलिक ॲसिड आहे, झाडं ट्रेसमध्ये गेलेली. फळावर घ्या, इथं फळावर घ्या, माझ्या चेहऱ्याकडे घ्यायचं नाही अजिबात. हां, क्लोजमध्ये घ्या. हे बघा इथं, हे बघा, तुम्हाला साईज बघा, कलर बघा तुम्ही, तर एक नंबर क्वालिटीचा आहे. तुम्हाला फळांची संख्या बघा. अमिनो ॲसिड जेवढं तुम्ही द्याल तेवढं तुम्हाला मालाला चमक, मालाला शायनिंग, मालाची गोडी आणि किपिंग क्वालिटी चांगली राहील. आणि जे झाडं ट्रेसमध्ये गेलेले आहे ट्रेसमधून आता हे आपल्याला वाटतंय का भगवा शेतकरी मित्रांनो? अजिबात वाटत नाही शेतकरी म्हणून. याला अमिनो ॲसिड भरपूर गेलेलं आहे. आणि खर्च, आज अमिनो ॲसिड जर आपण बाजारातून निविष्ठा जर खर्च करायचं म्हटलं 20 लिटरला तर 20,000 रुपये जाणार, परंतु आपलं 45 रुपयात अमिनो ॲसिड तयार होणार आहे. 20 लिटरसाठी फक्त 900 रुपये गेलेत. 900 रुपयाची ही कमाल आहे शेतकरी बांधवांनो. पॉज करा.
ते वापरलं.
तेच की मग तेच, हां, तेच सॅलिसिलिक, आर्थोसॅलिसिलिक वापरलंय, शिलक झोन.
हां हां, ते जरा तुम्ही सांगा, ते मला बोला येत नाही.
तर शेतकरी बांधवांनो बघतोय आपला एक मर व्हायरस यासाठी एक माझा व्हिडिओ आहे आपला शेतकरी बांधवांसाठी. आज मर व्हायरसनं बऱ्यापैकी डाळिंबाच्या बागा काढून टाकलेल्या आहेत. आणि आता इथं बघतो की मर व्हायरससाठी मी सांगितलं होतं की सॅलिसिलिक ॲसिडचा वापर करा. सॅलिसिलिक ॲसिडचा या शेतकऱ्याने वापर केला आहे. हे झाड बघा, मर व्हायरस आलेलं होतं, ट्रेसमध्ये गेलेलं होतं. आता बघतोय की ह्याची डाळिंब पण चांगली फुगवण वगैरे आहे. आणि काय परिणाम झाला आहे बघा, आपण या इकडं तर बघा, हे जे काय झाडं पूर्ण स्टॉप झालेलं होतं तर हे पूर्ण बघा याला परत नव्हती आणि पालवी फुटायला क्लोज घ्यायच्यावर. हां, पूर्ण पावती पूर्ण क्लोज बघा, हे सगळी नवीन पावती पालवी जी आहे नवीन सगळी फुटायला लागलेलं आहे.
ह्याचा
जे झाड गेलेलं होतं त्या झाडामध्ये परत जीव आलेला आहे. हां, इकडे या.
माल कमी केला ह्याचा आणि 400 मिली ह्याच्यामध्ये जो माल भरपूर होता आणि ट्रेसमध्ये गेलं तर ह्याचं माल कमी केलाय आणि 400 मिलीची फक्त आळवणी केली एकदा सॅलिसिलिकचा आपल्या.
हां हां, कुठलं सॅलिसिलिक ॲसिडचं आळवणी केली, अजून फवारणी झालेली नाही.
हां, फवारणी नाही झाली, आता घ्यायची आहे फवारणी पावसामुळे जरा.
हां, हे आता तुम्हाला पालवी फुटायला लागले. हे झाडाची नवीन वाढ म्हणजे हे झाड आता जिवंत झालं आहे. आता मुळ्या चालवून हे झाडाला जीवन झालेलं आहे.
मुळ्या चालू झाल्या ह्याच्या.
जे डाळिंबाच्या बागा, ज्या डाळिंबाच्या बागा आपण मर व्हायरसनं काढून टाकले शेतकऱ्यांनी, परंतु सॅलिसिलिक ॲसिड वापरलं, भरपूर अमिनो ॲसिड वापरलं आणि जर आपल्या पद्धतीने जर वापरलं तर हे मर व्हायरस पूर्णपणे नियंत्रणात येतो त्या झाडाला पालवी फुटायचं काम होतं आहे. तरी शेतकरी बांधवांनी सॅलिसिलिक ॲसिड 50%चंच मी जे सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही वापरा तरच तुम्हाला, आणि ते नुसतं सॅलिसिलिक ॲसिड काम करणार नाही, तेवढं जमीन तुमची पिकाऊ झाली पाहिजे आणि तेवढा अमिनो ॲसिड तुमच्या त्या झाडाला गेला 100, 200, 500 लिटर जर गेला तरच ते काम करणार आहे. आज 500 लिटर जर मी तुम्हाला एकरी सोडायला सांगितलं तर 500 लिटरचे तुमचे 5 लाख रुपये होतील बाजारातून निविष्ठानाचे म्हणले, पण 500 लिटरचे आपल्या ह्याच्यातून फक्त 20,000 रुपये होतील. 20,000त बाग उलती पालती होईल तुमची, झाडं तुमची पूर्ण गेलेली पूर्ण कवर होऊन जातील 500 लिटरमध्ये. तर आपल्याला शेतकरी बांधवांनी पैसे वाचवणे, पैसे बचत करणे हेच आपले पैशांची कमाई आहे.
पैसे मिळवणे.
तुम्हाला काय वाटतंय शेतकरी बांधवांनी ते विषयी? तुमचं नाव सांगा.
अशोक माणिक सदलगे माझं.
कुठलं गाव?
जैनवाडीच.
जैनवाडी. काय वाटतं, तुम्ही किती बाग ह्याच्या अगोदर बघितलाय?
होय, बघितले. असं कधीच आले नाही बाग. रिझल्ट एक नंबर आहे सगळं.
हां, हे बागवाय असं वाटते तुम्हाला?
आणि नाही वाटत, नाही वाटत, नाही.
कुठली व्हरायटी असं वाटते तुम्हाला?
शरद किंग असल्यासारखं वाटतंय.
शरद किंग सारखा असा लाल कलर आला.
हां, लाल कलर आला.
तुम्हाला काय वाटतं याच्यात, ह्या बागेत बघून तुम्हाला?
<clears throat> एक नंबर बाग आली आणि जसं रिझल्ट आला आहे तुमच्या म्हणजे औषधाचा किंवा शिफारसनुसार औषध वापरले ते एकच नंबर.
हां
पहिल्या वर्षीच्या मानानं साईज आणि झाडावर संख्या फळांची 150, 125, 125 ते 150पर्यंत आहे, तरीसुद्धा साईज आली झाडाला.
हां, याला लय खर्च केला असेल याने. हां, तिने आता बाजारातले खतं 6-6 हजार रुपयाच्या बॅगा सोडल्याशिवाय, 8 हजाराचे 10 किलोला 6 हजाराचं खत सोडल्याशिवाय, खालून खतून ड्रिपची एवढी दाबल्याशिवाय फुगत नाही म्हणते ते, नाहीतर बाग 5234 आपलं 6,000ची बॅग, 60-20 6,000ची बॅग, 47-48 एवढ्या बॅगा सोडल्याशिवाय ही फुगतच नाही म्हणते ते.
0.34 1500चा.
शेतकऱ्याला भीती गाठली जाते, त्याशिवाय तुम्हाला पैसेच होणार नाहीत असं म्हणतात. तर हिने तर काहीच खर्च केला नाही.
नाही, खर्च केला असेल नसेल, पण तुमच्या शिफारसीमुळं साईज पण आली आणि कलर शायनिंग त्याच्यावर एक नंबर आले.
म्हणजे हां, 1000 रुपये लिटरचं अमिनो ॲसिड आणि हे 40 रुपये लिटरचं अमिनो ॲसिड, फरक वाटतंय की नाही तुम्हाला?
होय, वाटतंय फरक.
मग 40 रुपये आहे म्हणून हलका आहे असं बाबा काय वाटतंय का तुम्हाला?
एक नाही नाही नाही, रिझल्ट आलाय. 40चा जरी असला रिझल्ट आलाय पूर्ण.
हां, काय शेतकऱ्यांना वाटतं की 40 रुपये म्हणजे हलका असेल बाबा, 40 रुपये पाण्याच्या बाटली 20 रुपये येते म्हणून शेतकऱ्याचा विश्वास बसत नाही. या इकडे बघा, कलर बघा इकडे शेतकरी बांधवांना, डाळिंबाचा कलर बघा, क्लोजमध्ये घ्या इथं पूर्ण एखाद्या डाळिंबावरती तुम्ही कलर बघा, प्रत्येक याचा व्हरायटीचा तुम्ही कलर बघा, तुम्ही प्रत्येक डाळिंबाचा कलर बघा. हा भगवा आहे शेतकरी बांधवांनो, हा शरद किंग नाही, भगवा. कोणी म्हणणार नाही की याला ही भगवा व्हरायटी आहे. आता काय दर चालू आहे डाळिंबाचा?
100पासून आहे की 150-200पर्यंत आहे.
हां, चालते, ठीक आहे. तरी बघतोय शेतकरी मित्रांनो, आपण इथले शेतकरी बांधवांशी आपण संपर्क केला आहे, सगळ्यांची आपण प्रतिक्रिया घेतल्या. तर प्रत्येकानं तुमच्या पैशामध्ये बचत करा आणि तुमचं उत्पन्न वाढवा. जय जवान, जय किसान.